दादा, हे मेंढ्या आहे का काय आहे?
हाय यूट्यूब फॅमिली, Rani Dahifale ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. हे पहा, हे आपल्या पाठीमागील आयुर्वेदिक झाड झाड आहे. कशाचं आहे नक्कीच मला कमेंट करून सांगा. आज आपण शेतामध्ये आलेले आहोत. शेतामधूनच सर्वज्ञ शिवम शाळेमध्ये बसून जात आहे, कारण की रस्त्यावरच आमचं शेत आहे. तर त्याकरिता आता गाडी आली की मस्तपैकी शाळेमध्ये बसून जाणार आहेत. हे पहा, मस्तपैकी आपल्या तूर सोयाबीन चालू आहे. ह्या तूर सोयाबीनमध्येच अशा बैलाच्या नांगरानं ऊसाच्या सरा सऱ्या तयार केलेल्या आहेत. ऊस लावणं चालू आहे, मधात बाया लावायला. पहा कसं आहे वातावरण, ऊन खूप आहे. यूट्यूब फॅमिली, आपले व्हिडिओ तुम्ही कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता कमेंटमध्ये सांगत जा. आपले जे कोणी नवीन शिवण क्लास शिकत असेल त्यांच्यासाठी बरेच आपण टॉप कुर्तीचे मापेसुद्धा एक त्याच्यावर आपण व्हिडिओ तयार केलेला आहे. बऱ्याच आयडिया आपण जमेल तसं मी सांगत असते. सपोर्ट करत जा यूट्यूब फॅमिली, कारण तुमच्या सपोर्ट पाहिजे आहे. आहे आमची सोयाबीन.
यूट्यूब फॅमिली, तुम्ही कोण्या शहरातून, कोण्या गावातून आपले व्हिडिओ पाहता ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण सांगा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा. चला बाय, भेटू अशाच ब्लॉगमध्ये.